शहराच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात स्मशानभूमीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. मात्र शांती चौक येथील हिंदू स्मशानभूमी सध्या महापालिका प्रशासनाच्या अनास्थेमुळे दुरावस्थेच्या गर्तेत सापडली आहे. मूलभूत सुविधांचा अभाव आणि पसरलेली अस्वच्छता मूलभूत सुविधांचा अभाव आणि पसरलेली अस्वच्छता यामुळे अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांना नाहक मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. स्मशानभूमीच्या प्रवेशद्वारावर साधे नाव फलकही उपलब्ध नाही, ज्यामुळे नवीन व्यक्तीला ही जागा शोधणे कठीण जाते. सर्वात गंभीर बाब म्हणजे स्मशानभूमीला कोणतीही संरक्षक भिंत किंवा गेट नाही. त्यामुळे या परिसरात मोकाट जनावरांचा वावर वाढला असून जागेच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. स्मशानभूमी परिसरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचले असून मोठी दुर्गंधी पसरली आहे. स्वच्छतेच्या अभावामुळे हा परिसर रोगराईचे केंद्र बनत चालला आहे. नागरिकांसाठी सुरक्षित आणि सन्मानजनक प्रवेशमार्ग नसल्याने पावसाळ्यात किंवा रात्रीच्या वेळी मोठी अडचण निर्माण होते. स्मशानभूमी ही केवळ एक जागा नसून ती आपल्या संस्कृती आणि श्रद्धेशी जोडलेली आहे. एखाद्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना अशा अस्वच्छ आणि अव्यवस्थित ठिकाणी अंत्यसंस्कार करणे अत्यंत क्लेशदायक आहे, अशी भावना स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली. प्रशासनाने या विषयाचे गांभीर्य ओळखून कामे तातडीने मार्गी लावावीत अशी मागणी जोर धरत आहे. यामध्ये भव्य आणि स्पष्ट नावफलक लावणे, परिसराची तात्काळ स्वच्छता करणे, सुरक्षिततेसाठी मजबूत संरक्षक भिंत आणि गेट बसवणे, नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची सोय करणे. संबंधित प्रशासकीय विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन या जागेचे पावित्र्य राखावे हीच सर्वसामान्यांची माफक अपेक्षा आहे. अन्यथा आगामी काळात अन्यथा आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.